नमस्कार मी साक्षी इन गो चोवीस तास मध्ये सगळ्यांचं स्वागत करते कुडचडेतील गणे मरण शेल्डे भागात रात्रीच्या वेळी दुचाकीवर प्रवास करणाऱ्या महिलांसाठी धोका वाढलाय एका व्यक्तीचा व्हिडिओ सीसीटीव्हीत कैद झाला असून तो डोक्यावर हेल्मेट घालून नग्न अवस्थेत दिसतो आणि महिलांच्या गाड्यांवर हल्ला करतो सहा महिन्यांपूर्वी ही असाच प्रकार घडल्याने आता गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले कितले दिस झाले एक अनोळखी मनीस तो लिंक पिसाड काय किती म्हणजे खबर ना पण हाजे पहिले स महिन्या पहिले तो बायलांचे फाटी लागतालो असेच पण बायलो पुढे सरना ते हा पोलिसांना सांगू सोदता जातले बेगीन तुम्ही या मनशा ॲक्शन घेऊन तसेच पेट्रोलिंग हा चालू करू जाय आम्ही ऐकला की हो फक्त बैलांच्या फाट्या लागता म्हणून आणि ही एक वस्ती भरलेली वस्ती ही कॉलनी हे असा त्यांना जातले बेगीन वो कावज आणि किती घडपास इन्सिडेंट घडपास जायना त्या खाती पोलिसांनी जातले बेगीन या मनशाचे ऍक्शन घेऊन व रात्र एका देडा किती करता कपडे घातल्या काय ना आमक सारखे कळणा फुटेज हा हा मेळली असा आणि ती तो क्लिअर पडतात अंडरब्रिज असता सिंगेड रोड ता दोन तीनाक तो भर सरलो असता तेव्हा हा मागता पोलिसांनी जाता बेगीन या मनशाचे ऍक्शन घेवपाक आणि किती ऍक्सिडेंट इन्सिडेंट आसा पैसा सांगाचं म्हणल्यार इतले लोकांक खबर असा व्हिडिओ फुटेज मेळली असा कॅमेरे सुद्धा लोकांनी रेकॉर्डिंग आसा पुलिसांक सो लागपाक जायना लागू धरपाक कारण भायल मनशाचो प्रश्न असा फाल्यां समज तो फाटी लागता ते बरे कशें फाटी लागता असताना तेका धरलें जावं जे केले तोही भं असा उपरांत उपरांना समज ते हे करून जेव्हा बायल मनीस जे टू व्हिलर आपली स्पिडेर वरपूक सोदतली त्यांना पडली जर तकली बीन खंच्या आड्यार बसली ज्या एका रिस्पॉन्सिबल कोण पुलिसांक जर कळले जर पुलिसांनी हेजेर हांगसर पेट्रोलिंग करून खंय झाडांनी लिपवून रावून जावं कशा प्रमाणे पण ताका धरपची गरज हा पण तो आज मेन मेळ ना हेही कडेन आयकू ये पण लोक म्हणून किती करतले लोकांनी कळलेले असा पण हो मेळना मनीस सो हंगर एक मोठो धोका जावपाची शक्यता असा पोलिसांनी ह्याच्या बेगिना बेगीन लक्ष घालपाची गरज असा किंवा खंयचे बायल मनशाचे अटॅक केलो जाल्यार हे हर एक मोठे हे जाऊ शकताच्या गणेमरड या गावा असा आणि गणेमरड जे एक मोठो ह इशू निर्माण झाला तो असा हंगा एक दादलो मनीस जो असा रात दोना या टायमार तिला कपड्याचे म्हणजे जो कपडे नसताना हेल्मेटकडे घालून जो बायल मनशी हो रोड जो असा ह्या रोडान वयर जे हा शंभर मिटरचे वचत एक दाउजी एक घर आसा बंद आसलें आणि त्या घरात दपून राहतो आणि थंयच्यान बायलो ज्यो येता त्यांची उडी घालता अशीच घटना जी आसा दोन ज्यो मनीस आसा त्यांची जाल्ली आसा आणि स म्हयने पहिली अशी घटना झाली आणि हेजी सगळे जो सविस्तर जे हे असा ते कुडचडे पोलीस स्टेशन खबर आसा कुडचडच्या पोलिसांनी हांची फुटेजी आसा आमच्याय कडेन जे फुटेज आम्ही आमी इन गोवाच्या माध्यमांतल्यान ही फुटेज तुम्हाला दाखवून पळयता आता नंदेश आणि मिल्टन बाबान सांगले असा एक बैल आंगार जेन्ना अकस्मात जे रातचे वयता तेन्ना आणि ती बैलम जावपाक शकता आणि व्हरोन ती तकली एखादी बसली स्कूटर वरून मारली जाल्यार कितें हे जो कि दे, दे एक इश्यू जो तो गणेमरणात चालला असा आणि गणेमरडात भितर जर पळत लोक भिल्ले असतात पण बैलमणीस जी आसा ज्या बैलां हे आसा इन्सिडंट तो बायलो सरळ खंयच्या कॅमेरा मुखार येऊन सांगू शकना किंवा पोलिसांना सांगू शकना पूण खंयच्यान तरी जेन्ना वास पोलिसां जे लागतं पोलीस जेव्हा फुटेज वरता त्यांना ह्या पोलिसांनी खैतरी सापळं जाय कारण चोरांक धरता जर सापळे रचता पण असो हो नग्न अवस्थेत म्हणून तसं हा घालून तुम्ही जर फुटेज जर पळत तो सिगरेट ओढा आणि जेव्हा बायल मनीस बुर्ख घालून किंवा किती घालून येतात त्यांना तो वळखता ही बायल मनीस येत म्हणून आणि त्यांना तो अटॅक करता मग हे जवळपास जायना आज लॉ अँड ऑर्डर जर पळत जर रेप केसी वाढलेलो असतात रेप केसी खात्री लॉ अँड ऑर्डर जी आता ती खरी विस्कळीत जायना लोकांचा विश्वास जो असा पोलिसांचे उरप अशी जर घटना जाय जर येदा कदाचित कोणाले ते भरगे असले कोणाली बायल असले किंवा कोणाली आवय जी आता ती कामा खात्री ख का, बाजारात असा शॉप बंद करून जे येतात आणि त्यांना अटॅक जाऊ आणि टाईम झाला असता एक देड झाले असता त्यांना घरचे किंवा साडीच्या लोकांक सुद्धा काय ना हो कोण मनीस जो असा आम्ही जर देवसार जर भोवता जर देवसार अशा व्यवस्थित भोवना किंवा हेल्मेट घालू भोवना त्यांचा टाईमच वेगळा असता पण हो जो मोस असा एक तर लिंगपिसाड असतं जाय आणि ह्या हातुतल्यान कुर्तडे पोलिसांनी हांगा सापड रचून ह्या मनशाक तात्काळ पण तो जाय आणि सुरक्षा आम्ही म्हणतात सरकार जो म्हणतात बी जे पीच <खेगे> की महिलांची सुरक्षा जी आसा ती आम्ही हे करता म्हणून ती ही सुरक्षा आसा ती पळोवपाक जाय आणि मुख्यमंत्री जो आसा डॉक्टर प्रमोद सावंत हेणी हांगा जातीन लक्ष घालपाक जाय पुलीस डिपार्टमेंट आसा हांकां इन्स्ट्रक्शन ते पद्दतीन दिवपाक जाय आनीक महिलांची सुरक्षा जर म्हणटा जाल्यार ह्या पद्दतीन महिलांक जेन्ना एटॅक जाता रातचे तेन्ना अशा ह्या महिलांक जेन्ना घर वयता तेंका सुरक्षा मेळपाक जाय इन गोवा खातीर उदय देकर कुडचडे घेणार आहोत अल्पशी विश्रांती कुठेही जाऊ नका ताज्या साठी आमच्या सोबत राहा